पोकळ आहे, तुम्ही सायकलला नेहमी वापरतात.
सर, वायर कवर आहे सर.
हा, वायर कव्हर नाही, सायकलला वॉल ट्यूब वापरतात. हा, तो वॉल ट्यूब आहे, आतमधनं पोकळ आहे, आतमधनं पोकळ आहे. आणि मी काय केलं, बाजारात गेलो आणि बाजारात बाजारातनं या काड्या मिळतात अशा बांबूच्या, या बांबूच्या काड्या मिळतात. आता याच्यापासून आपण थ्री डी आकृती तयार करू शकतो. तुम्ही स्वतः तयार करू शकता. काय लागतं, हा दहा रुपयाचं मी एवढं आणलंय. त्याला म्हटलं त्या दुकानावर गेलो पंचरवाल्याकडे किंवा पाचोऱ्यामध्ये जे होलसेलचं दुकान आहे सायकल मार्ट, त्याच्याकडे गेलो. त्याला म्हटलं मला वॉल ट्यूब दे म्हटलं. तो म्हणे किती देऊ म्हणे. त्याला म्हटलं दीड मीटर देऊन दे. त्याने दीड मीटर मोजून कापून दिला. त्याला म्हटलं किती रुपये लागतील, तो म्हणे पंधरा रुपये लागतील. पंधरा रुपयाला त्याने दिलेला आहे, म्हणजे दहा रुपये मीटर या, दहा सॉरी दहा रुपये फूट आहे, दहा रुपये फूट आहे, म्हणजे दीड फूट, दीड फूट पंधरा रुपयाला आला. आणि या स्टिक जर तुम्ही कोणी जर तुम्ही बाजारामध्ये गेले तर वीस पंचवीस रुपयाला या स्टिक मिळतात भरपूर. तर याला कापून तुम्ही असे विविध थ्री डी चित्र किंवा टू डी चित्र स्वतः तयार करू शकता. ती विविध भौमितिक आकृत्या तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला माहिती आहे, समजल्या? या बांबूच्या आहेत, या चायना मेड आहे, एकदम स्वस्त असतात. हे पंधरा रुपयाला आहे. मग पंधरा आणि पंधरा किती रुपये झाले? तीस रुपयात मी तुम्हाला विविध आकृत्या तयार कशा करतात या काढून दाखवतो. पहिल्यांदा त्रिकोण काढून दाखवतो. त्रिकोण कसा तयार करतात. त्रिकोण म्हणजे किती किती बाजू? तीन बाजू. किती कोन? तीन कोन. किती कोन? तीन कोन. तीन बाजू आणि तीन कोन असलेला त्रिकोण असतो. तीन बाजू आणि तीन कोन. आता चौकोन म्हणजे काय?
चार बाजू आणि चार कोन.
व्हेरी गुड. चार बाजू आणि चार कोन. चार बाजू आणि चार कोन. आम्ही छोटे छोटे तुकडे तयार केले कारण त्याच्यामध्ये ही काडी गेली पाहिजे म्हणून त्यासाठी छोटे छोटे. आणि याला मी एकमेकांशी जॉईन करणार आणि त्याच्यापासून त्रिकोण तयार करून दाखवतो तुम्हाला साधा टू डी मधला. तुम्ही थ्री डी मध्ये सुद्धा करू शकाल.